चला मुलांनो, आज आपल्याला काय घ्यायचं आहे? word chain, शब्द साखळी, इंग्रजी शब्दांची शब्द साखळी बनवायची आहे. चला घ्यायचं, रेडी? ओके, चलो. कोण सांगतं पहिला? पहिला शब्द आहे पेन. काव्या तू आले घेते का? चल, आता कोणत्या अक्षरावरून लिहिणार आहे तू?
N
हा, यान. Very good. पहिल्या अक्षराचं शेवटचं जे लेटर आहे त्याच्यापासून बरोबर सर लिहिते. लिहि. काय स्पेलिंग लिहिते बघा बरं, ती बरोबर लिहिते का? काय स्पेलिंग लिहिलं तू सांग पटकन.
N E S T next घरटे.
Very good. पण यांची दांडी थोडी मोठी झाली. व्हेरी नाईस. चल, व्हेरी गुड काव्या. चलो नेक्स्ट. हां, कोण? शिवन्या. व्हेरी गुड. चल चल चल, काय लिहिते तू? स्पेलिंग काय जोरात?
T
T O P top. हां, very good, very good Shivanya. चला, शेवटचा लेटर काय आलं रे?
P
चला, पी वरून कोण सांगतं? तुला सांगायचं. चल, व्हेरी गुड. चल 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 चल, काय शब्द सांगतोय तू?
P
हां,
O
काय लिहिलं रे याने?
P O T
last last letter काय आलं?
T
very good. चला, टी वरून कोणाला सांगायचंय? कोण रेडी आहे? अरे वा, व्हेरी गुड. काय लिहिते इथे? इथे खाली खाली या घरात काय लिहिणार तू? काय स्पेलिंग लिहितोय सांग ना आम्हाला.
T
T E N ten. Very good, बरोबर. T E N, very good. काय लिहिला? T E N ten. शेवटचं लेटर काय आलं रे? चला, एन वरचं कोण येतंय? कोण तयार आहे? रुद्र सांगतो. व्हेरी गुड. चल, जरा मोठं लिही ना भाऊ. मोकळं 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 मोकळं. काय लिहायचंय तुला ते सांग. एन ओ टी. हां, काय लिहिलं तू?
N O T not.
Note. Very good. काय लिहिले? काय शब्द लिहिला रे यांनी? कोणता वर्ड लिहिला?
N
जोरात.
N O T E
last letter काय आलं त्याचं?
E.
E. अक्षर जरा नीट काढ. चला, ई वरून कोण तयार आहे? हो, चल. तुझं चुकतो लिहिताना, चुकतो लिहिताना तू कर, पुन्हा दुरुस्त कर.
ई आय पुसला तू. हां, नाही नाही, तू ई काय लिहायचंय तुला? काय स्पेलिंग लिहिलं ते सांग. E Y E I. Very good. चल, जरा स्पेलिंगकडे लक्ष ठेवायचं साई. चला नेक्स्ट I. Last letter काय आलं रे? कोण सांगताय ई वरून? ई वरून कोण सांगताय आता? अरे विजू, चल. कोणतं लेटर लिहायचंय, कोणतं वर्ड लिहायचंय तुला ई वरून?
E
कोणतं लेटर लिहि, कोणतं वर्ड लिहिणार आहेस?
E A R.
Very good. E A R लिही तिथे. आर म्हणजे इयर. लिही कॅपिटल.
E A R.
हां, R म्हणजे काय रे?
Ears.
Year. Year, फक्त इयर आहेत म्हणजे काय?
Ear. Ear. Ears कान.
इयर कान. Very good. चला, शेवटचं लेटर काय आलं त्या वर्डमधलं? आर. आर वरचं कोणाकडे? Very good. चल चला, फास्ट फास्ट, किती वेळ लागतोय? कोणतं आहे? काय स्पेलिंग सांग, काय लिहिणार आहेस तू?
R O S E rose.
रोज म्हणजे काय?
गुलाब.
व्हेरी गुड, लिह.
R
Very nice. Last letter काय आलं रे?
E.
चला, ई वरून कोण लिहितं? तुला लिहायचं. चल, चलो, फास्ट फास्ट. काय लिहायचं? काय स्पेलिंग सांग तू, काय लिहिणार आहेस ते?
Engine.
Engine. हां, काय स्पेलिंग आहे? काय स्पेलिंग लिहिलं वाचा रे.
E N G I N E engine.
Very good. Last letter काय आलं?
E.
चलो फास्ट, कोण येतं? पिऊ. चलो, काय लिहिते?
Elephant.
Elephant. Spelling सांगा, सांग काय आहे?
E L E P H A N T.
हां, A N T. Last letter काय आलं रे? एलिफंट. एलिफंट म्हणजे काय?
हत्ती.
टी. आता टी वरून कोण सांगताय का? चल, काय हरकत नाही. चल, काय स्पेलिंग सांगतो टी वरून, सांग बरं.
Traffic.
काय?
Traffic.
Traffic. अरे वा, ट्रॅफिकचं स्पेलिंग सांग.
T R A F F I C.
Very nice.
R A F F I C. Traffic.
अरे वा, छान छान छान. क्लॅप्स, थ्री क्लॅप्स सगळ्यांसाठी.
Three clap go.
छान शब्द साखळी बनवली. Very nice.